त्या लाडक्या बहिणी योजनेमध्ये तुमचे 1,500 रुपये ते लोकांना नाही पुरणार आणि तुमच्या 1,500 रुपयामध्ये गेलेल्या चिमुरडीचा जीव किंवा गेलेल्या चिमुरडीची इज्जत वापस नाही येणार. मग अशा नराधमांना जर तुम्ही प्रशासन शिक्षा नाही देऊ शकत ना, तर द्या आमच्या ताब्यात. बोलतो महाराज नाही, महाराज जन्म घ्या, महाराज पुन्हा जन्म घ्या. महाराज पुन्हा जन्म नाही घेऊ शकत. प्रत्येक पुरुषाच्या आतमध्ये महाराज आहेत. जर त्यांच्या बहिणींवर झाला असता, त्यांच्या मुलींवर झाला असता, तर त्यांना पाहुणचार ठेवण्यासाठी घेतलं ठेवलंच नसतं, शूटआउट केलं असतं डायरेक्ट डायरेक्ट. द्या प्रजेच्या ताब्यात. जसा रयतेचा न्याय राजा करत होता ना, तसा रयता न्याय करू शकतो. जोपर्यंत एखाद्या माणसाला आपण भर चौकात फाशी देत नाही ना, तोपर्यंत हे अत्याचार थांबणार नाही.
महाविकास आघाडीच्या बंदला राज्यभरात प्रचंड प्रतिसाद. महायुतीच्या राज्यकारभाराविरोधात तोंडाला काळी फीत व झेंडे दाखवून व्यक्त केला जाहीर निषेध. बदलापूर येथील विद्येच्या मंदिरात घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने मूक मोर्चाचे आयोजन केले होते. राज्यभरात ठिकठिकाणी तोंडाला काळी फीत लावून निषेध व्यक्त करण्यात आला. त्याच अनुषंगाने आज अंबरनाथ बदलापूर रोडवरील नेवाळी मुख्य नाका परिसरात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष काशीनाथ पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे अंबरनाथ तालुका प्रमुख सुरेश पाटील व काँग्रेस पक्षाचे अरुण वायले यांच्या नेतृत्वाखाली महायुती प्रशासन विरोधात मूक मोर्चा काढून जाहीर निषेध व्यक्त केला. दोन चिमुरड्या मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी हरामखोर आरोपीस तात्काळ फाशी द्या, अशी मागणी सिद्धेश्वर वार्ता न्यूज शी बोलताना करण्यात आली.
पाटील साहेब, काय सांगाल? आज मूक मोर्चाचं नियोजन केलं आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून. बदलापूरची घटना ही निंदनीय आहे. यावरती राज्य शासन कमकुवत पडलंय का? गृह मंत्रालय कमकुवत पडलंय का? काय सांगाल?
सांगायचं म्हटलं तर गृह मंत्रालयात कमकुवत पडलेलं आहे आणि ज्या कालच्या बंदची हाक जी दिली होती, तर आज आम्ही मूक मोर्चा म्हणून सादर करतो. आणि बदलापूरला झालेली घटना जी आहे ती एकदम अत्यंत दुर्दैवी असून तिचा आम्ही निषेध करतो.
बरं, अनेक
तुमची मागणी काय आहे?
मागणी त्या नराधमाला सजा मिळावी आणि त्याचा न्याय मिळावा. कमकुवत आहेच आणि राजीनामा द्यावाच खरंच गृहमंत्र्यांनी.
साहेब, महाड आहे तिथं शिळफाट्यावर घटना घडली, उरणमध्ये घटना घडली, आता बदलापूरमध्ये 4 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवरती जे प्रसंग झाला त्या माध्यमातून गृह मंत्रालय खरंच म्हणजे कुठल्या प्रकारचा न्याय गरिबांना मिळत नाही. त्यासाठी 10 तास पोलीस स्टेशनला थांबावं लागलं होतं. काय सांगाल यावरती?
जर ती केस नोंदवली असती तर हा प्रकरण आंदोलनाचा झाला नसता. आणि त्याच दिवशी झालेले प्रकार मला वाटतं महाराष्ट्रामध्ये 6 ते 7 अशा केसेस, ह्याच केसेस आलेल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था व्यवस्थित नसल्याकारणाने देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी सर्वांकडनं मागणी आहे.
कुठेतरी पत्रकारावरती बी गंभीर आरोप केले जातात आणि तुझ्यावर रेप केल्यावर तू अशी बातमी लावशील का, असं वामन म्हात्रे यांनी विधान केलं, असं जाधव पत्रकार महिलांनी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यावरती काय सांगाल? पत्रकार स्वतः रस्त्यावरतीच आलेले आहेत आणि पत्रकाराची व्यवस्था ही कुठल्या प्रकारची नाही आहे, काय सांगाल?
पत्रकार हा चौथा खांब आहे आणि त्याला तुम्ही अशा पद्धतीचं हीन एकदम गलिच्छ या पद्धतीने वामन म्हात्रे यांनी जे बोललेलं जे त्याचा मी निषेध करतो.
मोर्चा काढण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाही आहेत. नाबालिक 4 वर्षाच्या मुलीवर पण असा अतिप्रसंग होतोय, यावरती काय सांगाल?
खरं तर आपली जे लोकांवर अत्याचार होतात, बलात्कार होतात, त्याच्यासाठी एखादी महिला जर न्याय मागायला जाऊन त्यांना 11 तास जर थांबवलं जात असेल तरी खूप मतलब लाजिरवाणी गोष्ट आहे.
बिंदास बोला.
कुठेतरी आपलं प्रशासन सुद्धा कमी पडतोय. आज जर 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतोय आणि त्यांच्या आई वडिलांना 11-11 तास जर बाहेर ठेवलं जाते तर मग आपल्या महाराष्ट्राच्या प्रशासनाची जी सुरक्षा व्यवस्था आहे ती काय करतोय? उद्या तुमच्या घरात मुली नाही आहेत, प्रशासनाच्या घरात मुली नाही आहेत का? का त्यांच्या बायका नाही आहेत, त्यांच्या बहिणी नाही आहेत? त्यांच्यावर असा अत्याचार झाल्याच्या नंतर ते थांबले असते? नसते थांबले ना. जर आज आपण बोलतो महाराज नाही, महाराज जन्म घ्या, महाराज पुन्हा जन्म घ्या, महाराज पुन्हा जन्म नाही घेऊ शकत. प्रत्येक पुरुषाच्या आतमध्ये महाराज आहेत, नाही असं नाही. आणि तसं बोललं तर प्रत्येक स्त्रीच्या आतमध्ये सुद्धा एक झाशीची राणी आहे. आज त्या लोकांना पोलिसांच्या ताब्यात देऊन पोलिसांचा पाहुणचार घेण्यासाठी ठेवलं जातोय. कशासाठी? जर त्यांच्या बहिणींवर झाला असता, त्यांच्या मुलींवर झाला असता तर त्यांना पाहुणचार ठेवण्यासाठी घेतलं ठेवलंच नसतं, शूटआउट केलं असतं डायरेक्ट. मग अशा नाराधमांना जर तुम्ही प्रशासन शिक्षा नाही देऊ शकत ना तर द्या आमच्या ताब्यात, द्या प्रजेच्या ताब्यात. जसा रयतेचा न्याय राजा करत होता ना तसा रयता न्याय करू शकतो. कशासाठी पोलिसांकडे जातात? का न्यायाने कायद्याने सगळ्या गोष्टी होऊन जाऊ दे म्हणून लोक कायद्यासाठी भांडतात, कायद्याकडे जातात, कायद्याकडे भीक मागतात, पण कोणी भीक देत नाही कोणाला. आणि असा अत्याचार जोपर्यंत एखाद्या माणसाला आपण भर चौकात फाशी देत नाही ना तोपर्यंत हे अत्याचार थांबणार नाही.
आपलं मत आहे कायद्यात बदल झाला पाहिजे, कायद्यात त्याची तरतूद केली पाहिजे, परंतु एकीकडे राज्य शासन लाडकी बहीण ही योजना काढते, दुसरीकडे लाडक्या बहिणीला 11 तास 10 तास पोलीस स्टेशनमध्ये थांबावं लागतं. म्हणजे आणखी सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे काय? काय सांगाल यावरती?
त्या लाडक्या बहिणी योजनेमध्ये तुमचे 1,500 रुपये ते लोकांना नाही पुरणार. आणि तुमच्या 1,500 रुपयामध्ये गेलेल्या चिमुरडीचा जीव किंवा गेलेल्या चिमुरडीची इज्जत वापस नाही येणार. आज आमच्या घरात पण मुली आहेत, आम्ही तुमचे 1,500 रुपये घेऊन आम्ही गप्प बसणार. असंच असतं ना, ज्यांनी खाला त्याला गप्प बसावंच लागतो. मग ते कसलेही पैसे असू दे, भले लाडक्या बहिणीचे असो नाही तर कुठले असो. सरकारचं कसं आहे, तुम्ही घेतले मग तुम्ही गप्प बसा, मूक गिलून बुक्यांचा मारा खा. असा बुक्यांचा मारा आम्हाला नाही सहन होणार. आज त्या मोठ्या मुलींचा सोडा, कुठल्या डॉक्टरचा सोडा, ते सोडा, पण आज एखाद्या चिमुरडीवर बलात्कार होत असेल तर काय फायदा या शासनाचा आणि काय फायदा या लाडक्या योजनेचा?
माननीय गृहमंत्री महोदय सबसेल फेल ठरले, तुम्हाला असं वाटतंय का? काय सांगाल?
आता या गोष्टीबद्दल मी बोलायला एकच सांगतो, सगळे फेल ठरलेत, सगळे फेल ठरलेत. आपली सुरक्षा व्यवस्था फेल ठरलेली आहे, सरकार फेल ठरलेले आहे. जर एखाद्या मुलीवर बलात्कार होतो त्याची केस घेण्याच्या ऐवजी आपण जर रक्षाबंधन साजरा करतोय, ही केस दाबली जातोय, तर त्याच दिवशी ही केस पुढे आली असती तर देशात मला वाटतं रक्षाबंधन मग साजरा झाला नसता. सगळ्यांनी या गोष्टीचा विरोध केला असता त्या दिवशीच. कारण एखाद्या मुलीवर जर अत्याचार होत असेल तर कोणी, मला नाही वाटत का कोणी हा सण साजरा केला असता. पण आपल्या साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी खूप जोरात तो साजरा केला आणि याची मला खूप लाज वाटते.
आज या ठिकाणी तुम्ही घटनेचा निषेध करताय, काय सांगाल या संदर्भात?
त्या संदर्भामध्ये खरं म्हणजे काल बंदची हाक होती. आम्ही कोर्टाचा आदर करतोय, त्या आदराने आम्ही बंद करायचं सोडलं आहे.
मूक मोर्चा आंदोलन केलं.
तर आज मूक मोर्चा आम्ही आंदोलन केलेलं आहे.
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एवढी मोठी घटना झाली, ते विरोधकांवर या करतात, आरोप करतात. अरे विरोधकांवर आरोप करण्यापूर्वी तुम्ही जी सत्ता आणलेली आहे 50-50 कोटी रुपये घेऊन, त्याचा काय नाही का? आणि हायकोर्टाने यांना नाकारले सरकारला. हायकोर्टाने काय सांगितलेलं आहे का गुन्हा दाखल करायला 12 तास का लागले याची आम्हाला पूर्ण माहिती पाहिजे. आणि तिथला शालेय प्रशासन काय करतो, त्याच्यानंतर ते पुरावे दाबण्यात आले, CCTV या दाबण्यात आले. मग जर मुख्यमंत्री जर असे वक्तव्य करतात तर राज्याची व्यवस्था काय बघा. अर्थ जी पूर्ण जी या आहे आपली सुरक्षा, गृहमंत्री, गृह खाता काय करतो? जे प्रशासन आहेत त्या प्रशासनावर पण दबाव नाही. जे पोलिसांनी केस नाही घेतली त्या यांना, त्या अधिकाऱ्यांना, शालेय प्रशासन यांच्यावर पण काही या झालं पाहिजे.
जामीन नाही त्यांच्याबद्दल बोला.
आणि त्याच्यानंतर माझं असं म्हणणं आहे की जे नराधम आहेत यांना फाशी लवकरात लवकर व्हावा आणि न्याय मिळावा. जी पीडित मुलगी आहे जे असे, आणि यांना जर फाशी दिली नाही तर असे भरपूर प्रकरण होतील. आता त्याच्यानंतर डबल परभणीमध्ये असे 4-5 अजून प्रकरण झालेले आहेत. या प्रकरणं होऊ नये म्हणून जर यांना लवकरात लवकर शिक्षा दिली तर या म्हणजे या गोष्टीचा आम्हाला हे जे महाविकास आघाडीला आम्हाला समाधान होईल आमचं.
आता या प्रशासनाला जराशी शरम असेल तर बेशरम सारखे न वागता वाचाळवीर बनलेल्या पुढाऱ्यांना मुख्यमंत्री शिंदे हे आवर घालतील का? महिलावर होणारे अन्याय आता तरी थांबतील का? महाराष्ट्राचा बिहार होणार नाही याची काळजी अवघे काही दिवसाचे असणारे मुख्यमंत्री शिंदे घेतील का? हा प्रश्न आता मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी डॉक्टर शिंदेजींना विचारत आहेत. बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, नेवाळी, अंबरनाथ.